त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यातील 35 जिल्ह्यांपैकी अहमदनगर जिल्ह्याचे त्रिभाजन, नाशिक, ठाणे जिल्ह्याचे दुभाजन तर राज्यातील तब्बल 17 जिल्ह्यांचे विभाजन होणार असल्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. राज्यातील नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी 2018मध्ये मुख्य सचिवांच्या समितीने सादर केलेल्या 22 जिल्हे व 49 तालुके निर्मितीच्या प्रस्तावाला गती आली असून 1 मे 1960 रोजी राज्याच्या निर्मितीवेळी 25 जिल्हे होते. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी Satara जिल्ह्यातून दक्षिण Satara जिल्हा वेगळा करून 21 नोव्हेंबर 1960 रोजी Sangli जिल्ह्याची निर्मिती केली. त्यानंतर अनेक जिल्ह्यांची निर्मिती झाली. 1 ऑगस्ट 2014 रोजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळात ठाणे जिल्ह्याचे विभाजन झाले आणि पालघर जिल्हा झाला. परंतु आता मात्र नवीन जिल्हा निर्मितीत Sangli, Satara आणि सोलापूर जिल्ह्याचे विभाजन होऊन नवा माणदेश हा दुष्काळी तालुक्यांचा जिल्हा होणार आहे. यामध्ये Sangli जिल्ह्यातील आटपाडी, जत आणि Khanapur, तर Satara जिल्ह्यातील माण आणि खटाव, तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि मंगळवेढा या 6 दुष्काळी तालुक्यांचा स्वतंत्र असा माणदेश जिल्हा निर्माण होणार आहे. Khanapur, आटपाडी, जत, माण, खटाव, सांगोला आणि मंगळवेढा हे 6 तालुके मिळून जर माणदेश नावाचा जिल्हा झाला तर मात्र राजकीय गणितांसह अनेक समीकरणे बदलून जाणार आहेत. या 6 तालुक्यात प्रगतीच्या क्षेत्रात आघाडीवर असलेले Vita शहर हे जिल्ह्याचे ठिकाण झाले तर मात्र Vita शहराचा कायापालट अजून वेगाने होणार आहे. त्यामुळे विट्याचे महत्त्वही वाढणार आहे. Vita हे जिल्ह्याचे ठिकाण झाले तर मात्र उरलेले 5ही तालुके वेगाने प्रगतीच्या मार्गावर येणार आहेत. गलाई बांधवांनाही आगामी Vita हे जिल्ह्याचे ठिकाण होणार असल्याने गुंतवणुकीचा नवीन पर्याय उपलब्ध असणार आहे. गलाई क्षेत्रात या 6ही तालुक्यातील गलाई बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे त्यांनाही आपल्या भागात गुंतवणुकीसाठी अनेक पर्याय उपलब्ध होणार असून Khanapur आणि आटपाडी वेगळा मतदारसंघ झाला तर मात्र सर्वच राजकीय गणिते बदलणार असून या 6 तालुक्यांचा विकास मात्र वेगाने होऊन दुष्काळ कायमचा हटणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.